पन्हाळा किल्ला म्हणजे केवळ एक ठिकाण नाही, तो स्वराज्याच्या इतिहासाचं एक अभिमानाचं प्रतीक आहे. जर तुम्ही कोल्हापूरला येत असाल तर नक्की वेळ काढा आणि हा किल्ला गाईडसोबतच पहा. तुमचंही मन भारावून जाईल, इतका सुंदर किल्ला आहे हा. जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण आलो आहोत एक ऐतिहासिक स्थळी, म्हणजेच पन्हाळा किल्ला. कोल्हापूरपासून साधारण 20 किलोमीटरच्या अंतरावर असलेला हा किल्ला शिवकालीन इतिहासाचं जिवंत साक्ष आहे. सकाळी अगोदर आम्ही श्री ज्योतिबा मंदिराकडे गेलो आणि दर्शन वगैरे घेतलं, कारण ते आमचं कुलदैवत आहे. आणि त्याच्या दर्शनानंतर आम्ही पोहोचलो पन्हाळगडाला. किल्ल्यात प्रवेश करताच आमचं स्वागत थंड वाऱ्याने आणि इतिहासाने भरलेल्या वातावरणात केले. आणि तिथे पोहोचल्यानंतर गाईड भरपूर सारे अवेलेबल होते आणि गाईड हवेत का विचारत होते, पण आम्ही ठरवलं होतं की एक दोन चार पॉईंट करायचे आणि लगेच रिटर्न जायचं, कारण आम्हाला त्या दिवशी रिटर्न यायचं होतं पुण्याला कोल्हापूरपासून. पण त्यानंतर आमचा विचार चेंज झाला, कारण पन्हाळागड जो आहे तो खूप विस्तारलेला आहे. म्हणजे अंधार बुरुज, राजदिंडी, अंधार बोगदा आणि सज्जा कोटी वगैरे बरेच सारे पॉईंट आहेत. आणि आपण शोधून जास्त वेळ गेला असता, त्याऐवजी आम्ही ठरवलं की गाईड घेऊया आणि ते पूर्ण इन्फॉर्मेशन देतील आणि कमी वेळेत आपल्याला जास्त पॉईंट पाहता येतील आणि ते प्रॉपर पॉईंटही सांगतील. त्यामुळे आम्ही गाईड करायचं ठरवलं. आणि तुम्हाला खरं सांगते, आम्ही गाईड केल्याचा एवढा फायदा झाला, त्यांनी इतकी छान इन्फॉर्मेशन दिली, म्हणजे ते इतिहास एवढे प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी सांगत होते आणि ते ऐकताना अक्षरशः अंगावरती शहारे येत होते. आणि आम्हाला असं वाटलं की म्हणजे बरं झालं आम्ही हा गाईड केला आणि ह्याचा आम्हाला इतका फायदा झाला, इतका फायदा झाला आणि प्रॉपर पूर्ण पन्हाळा गड आम्हाला पाहता आला. आणि हा एक्सपिरियन्स म्हणजे गाईड केलेले जे आम्ही पैसे दिले होते तो पूर्ण पैसा वसूल एक्सपिरियन्स होता. आणि खूप छानरित्या हा आमचा पन्हाळगडाचा जो प्रवास आहे पार पडला. जर तुम्ही फर्स्ट टाईम जर पन्हाळगडाला व्हिजिट करत असाल तर नक्की गाईड घ्या आणि गाईडसोबतच हा किल्ला पहा, कारण खूप विस्तारलेले पॉईंट आहेत. आपण कसं गेलो की मग एक दोन पॉईंट करेल आणि त्याच्यानंतर आपल्याकडून पॉईंट राहतील पाहण्याचे, काय पॉईंट पाहायचे आहेत किंवा काय आहेत अवेलेबल, पण जे गाईड आहेत ते तुम्हाला प्रॉपर सर्व गोष्टी सांगतील, इन्फॉर्मेशन देतील आणि त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. म्हणजे गाईडने याच्यामध्ये कोणत्या मूव्हीचे वगैरे शूटिंग झालेले जे बंगले आहेत ते पण इन्फॉर्मेशन दिली किंवा कोणते कोणते पूर्वज आहेत त्यांची घरं, हे सर्व गोष्टी यामध्ये त्यांनी मेन्शन केल्या आहेत आणि आम्हाला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशनही दिली आहे आणि ती तुम्हालाही पाहता येईल. आणि त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि तुम्हाला आयडिया येऊन जाईल की पन्हाळागड काय आहे, किती डिस्टन्सवरती पॉईंट आहेत, काय पॉईंट आहेत किंवा काय पाहायचं आहे. हे तुम्हाला जर जाण्याचा प्लॅन झाला तर तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच यूज होईल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि गाईडची जी फी होती ठरलेली ती 500 होती आणि एंट्री केल्यानंतर I think 50 rupees त्यांनी एंट्री चार्ज घेतला होता. त्याच्यामध्ये पॉईंट आणि पार्किंग प्लॉट वगैरे अवेलेबल करून दिला होता.
पन्हाळा किल्ला हा 950 एकराचा गड आहे. पन्हाळा किल्ला हा इसवी सनाच्या 10व्या शतकामध्ये बनवला गेलेला किल्ला आहे. ज्यावेळी या किल्ल्याची बांधणी केली त्यावेळी या किल्ला बनवला त्या विजयनगर सम्राटाचं राज्य आहे पन्हाळा किल्ल्यामध्ये.
हां.
म्हणजे ह्या किल्ल्याची बांधणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वी 600 वर्षांपूर्वी बांधलेला किल्ला.
ओके.
म्हणजे आज तुमच्या माझ्या जन्मापासून 345 वर्षापूर्वी किल्ला बांधणी झालेली आहे. म्हणजे 345 शिवाजी महाराज, तिथनं पुढं 600 वर्ष म्हणजे टोटली 950 वर्षापूर्वीची किल्ल्याची बांधणी आहे.
हां. 9.5.
हा किल्ला सिलारी राजा विक्रमादित्याने बनवला.
ओके.
यदू राजा राज्य करायला आला, मधुर चालुक्य किल्ल्यामध्ये राज्य करायला आले आणि त्यानंतर हा पन्हाळा किल्ला मुस्लिम राजा अंतर्गत गेला. जेव्हा मुस्लिम राजांना राज्य केलं त्यानंतर या किल्ल्यामध्ये कोण आलं तर ज्या बाकीच्या काही गोष्टी असतात त्या मुस्लिम राजवटी आल्या.
ओके. हम्म.
आणि त्यानंतर हा किल्ला शिवाजी महाराजांनी जिंकला. म्हणून छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून पन्हाळा किल्ल्याचा इतिहास सांगितला जातो. तर सुरुवात करतोय आपण किल्ल्याची पहिली वास्तू बघायला. समोर आहे अंधार बावडी, सुरक्षित पाण्याची विहीर, 3 मजल्यामध्ये इमारत.
ओके.
याचं नाव अंधार बावडी.
ओके.
किल्ल्यामध्ये पिण्यासाठी पाणी. 6 वाजले गडाचे दरवाजे बंद झाले तर आपल्या स्वराज्यातल्या स्त्रियांना किल्ल्यावर सुखरूप नेण्याचा मार्ग म्हणून दुसरा मजला.
ओके.
तिसरा मजला सैनिकी वास्तव्याचं ठिकाण. जसे काही प्रत्येक गोष्टी आपण लांबून दुरावून बघतो त्या पद्धतीने दुरून बघता एक मजली, जवळून पाहता 3 मजली, अशा 3 मजल्यामध्ये इमारत आहे.
3 मजले.
अंधार बावडी त्या इमारतीचं नाव आहे.
ओके.
ते किल्ल्याची तटबंदी आहे. तटबंदीतून किल्ल्याला यायला समोर एंट्रन्स आहे, ज्याचं नाव आहे 3 दरवाजे. आपण या इमारतीमध्ये बघून वरच्या बाजूला जायचं. आता इथे उभं राहा, एक फोटो मिळतो तुमचा.
ओके.
बाळ ते बंद आहे, ते बंद आहे. आपण वरनं किल्ला बघून आला, शिवाजी महाराजांचा फोर्ट जो आहे ना तो बघून आल्यानंतर आपण जाऊ. बाळ ते बंद आहे रे सोन्या, बंद आहे, लॉक आहे ते.
हा, बसू बसू, थांब, बसू बसू, थांब, मी त्याला 2 मिनिटं बसवतो.
ऐका हो का, आपल्याकडे अतिथी आला मुस्लिम, त्या मुस्लिम राजवटीने स्वतःचे किल्ले बांधले म्हणून त्याने घोषित केलं आणि वरच्या बाजूला उर्दू शिलालेख दिसला.
हं, हं. हां.
जेणेकरून आपण काय म्हणत गेलो ताई, हा किल्ला सगळे मुसलमानांनी बांधलेले होते.
हां.
अच्छा.
किल्ला बांधला राजा भोजने.
ओके.
आपण जाणतोय का इसवी सन जाणतोय, जाणतोय की नाही?
हो, राईट.
आज इसवी सन म्हणतोय, श्रीशक जाणतोय, शिवशक जाणतो का?
हां. हां.
शिवाजी महाराजांच्या याचं कॅलेंडर येतं शिवशक, शिवाजी महाराजांच्या पाचशातलं कॅलेंडर येतं शालिवान शक.
शिवशक. हां.
लक्षात आलं? मग शालिवान शक पण जाणत नाही, शिवशक पण जाणत नाही.
राईट.
आपल्याला एकच माहित आहे, एक तर हिजरी सन की ना इसवी सन.
हां.
हिजरी सन मुस्लिम चालतो, इसवी सन ख्रिस्ती लोक चालतात.
सण.
म्हणून आपण येशू ख्रिस्तांबरोबर चाललो ते इसवी सन. म्हणजे आपला मूळचा इतिहास मराठ्याशाहीचा गेला कुठे?
हां.
म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा राजा मिळाला, आपण भाग्यवान समजायचं की आपल्याकडे प्रत्येक गोष्टीला सुख आणि समृद्ध मिळालेलं आहे. असा पन्हाळा किल्ल्यात आज आपण आलेलो आहे आणि वास्तू बघतो, याचं नाव आहे अंधार बावडी. 3 मजल्यामधली वास्तू आहे. खाली जाणार असाल तर विहीर आहे खाली, त्या गेटमध्ये खाली विहीर आहे, इथून खाली जाऊन बघून या.
हां. ओके.
तुला खाली नाही का, खाली जाऊन बघून या.
हां.
व्हिडिओ करून आणा दादा बघतो.
नाही, मी त्याला बसवतो तोपर्यंत तिथं ते थांबणार नाही.
जरा हाईट आहे ताई, पायऱ्यांना हाईट आहे.
हां?
1 फुटाची पायरी आपल्या 6 इंचाची असतात, ही 1 फुटाची पायरी आहे.
हां, हां. ओके.
साडी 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 पदर फक्त सांभाळा.
ओके. हां, हां. सांभाळते. त्यांनी येतील.
व्हिडिओ काढतो.
मम्मी इथं समोर पाहिजे होती. मला इथून फोटो काढला असतो.
फोटो काढतो.
तुम्ही धूमधडाका पिक्चर बघितलाय का?
हा.
धूमधडाका, धनाजीराव मुर्दाबाद, नोकरशाही जिंदाबाद.
हा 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 तो हा
हे बघा हा बंगला आहे तुम्हाला काही, हा बंगला आहे बघा, धूमधडाका पिक्चरचे शूट झालेला बंगलो.
तो बंगला आहे व्हिडिओ शूटिंगचा. ते धूमधडाका पिक्चर बघितलाय का? महेश कोठारे आणि हे.
लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ.
ओके.
मी देवगिरीचे यादव. 1208 मध्ये देवगिरी बांधली, 1112 मध्ये सह्याद्रीवर राज्य करत होते विजयनगर सम्राट, म्हणून ते यदुवंशी आहेत. म्हणून दोन आई आणि बापाकडून खरोखरच दैवत आहे आणि खरोखरच आपण भाग्यवान आहोत की आपल्याला असा राजा मिळालेला आहे. म्हणून अशा भाग्यवान राजाच्या भाग्यवान किल्ल्यामध्ये आपण आलो. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहेत. आपल्या 14 पिढ्यांची नाती इथंच जागृत झाली. याच मातीसाठी त्यांनी आपलं रक्त सांडलेलं आहे. त्या सह्याद्रीच्या पहाडीमध्ये जे सह्याद्रीवर टेहळणी करण्याच्या ज्या जागा, त्याला आज आपण म्हणतो बुरुज, वॉच टॉवर, शत्रूवर देखरेख करण्याची जागा.
दरवाजा ते मोबाईल.
असे किल्ल्याला 61 बुरुज आज तुम्हाला पाहायला मिळतील. पण सध्या तर पाहायला गेलं तर 12 किलोमीटरचा किल्ल्याला तट आहे, 950 एकराचा किल्ल्याचा परिसर आहे आणि 104 विहिरी येतात, 5 तलाव आहेत, 5 लाख पोती अन्नधान्य साठा आहे. एवढं सगळं बांधून 60 वर्षामध्ये किल्ला बांधला. किती वर्ष लागले? 60 वर्ष. म्हणून हा शालिवाहन शके इसवी सन 1052 साली किल्ल्याची बांधणी केली. बांधणी करणारा राजा शिलाहार वंशी राजा भोज दुसरा याने पन्हाळगडाची बांधणी केली. बांधणी करता क्षणी यानं बांधकाम करताना मुस्लिम स्ट्रक्चर मुस्लिम राजवटी यूज करेल का? हिंदू धर्मशास्त्र हिंदूच लोक यूज करतील ना, का मुस्लिम यूज करतील? नाही ना. म्हणून या हिंदू धर्मशास्त्राची बांधणी आहे. पूर्व दरवाजा आहे, पश्चिम दरवाजा आहे, पूर्व दरवाजा आहे, पश्चिम दरवाजा आहे, उत्तर दरवाजा आहे.
हम्म.
धर्मशास्त्रात दक्षिण चालतो का?
दक्षिण नाहीये. नाहीये.
दक्षिण द्वार किल्ल्याला नाही. म्हणून हा किल्ला राजा भोजनेच बांधला, कुठल्याही मुसलमानाने बांधला नाही. आता तुम्ही जे अंधारबावडी बघितली त्याचा फोटो काढला ना, तो फोटो जरा झूम करून बघा, वरच्या बाजूला त्याच्यावर उर्दू शिलालेख आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही लोक कन्फ्युज झाला की या मुसलमानाने बांधला का काय. मी स्वतः मुस्लिम आहे, तुम्हाला पटणार नाही पण मी मुस्लिम आहे. पण छत्रपतींच्या नगारखान्याचा 14 वारसदार राजांकडे राहणारा आणि 252 रुपये मानधनावर जगणारा छत्रपतींचा सेवक म्हणून आज सुद्धा किल्ल्याची सेवा चालू आहे. उदरनिर्वाहाचं साधन म्हणून आलेल्या पर्यटकांना मी गाईड काम करतोय. 14 पिढ्या शिवाजी महाराजांच्या मंदिराचा मी पुजारी आहे. राजानं जात धर्म बघितला नाही, माणूस बघितला म्हणून स्वराज्याला अव्वल स्थान राजाला दिलं. म्हणून माझ्या बापाने, माझ्या आजोबाने, माझ्या पंजाने मला एकच शिकवलं, आधी नमन त्या राजाला मगच तुझ्या आईला. राजा होता म्हणून आईचा मान आईला मिळाला. अगर राजा जर नसता तर आईचा सन्मान आईला मिळाला नसता आणि तू तर जन्माला आला असताच, खरं तुला बाप कळाला नसता. म्हणजे विचार करण्यासारखं गोष्ट आहे.
करा थोडं थोडं, मी मागापासून ते.
हे वॉच टॉवर, इथून लक्ष ठेवायचं तर अख्खा परिसर दिसतो खालचा. याला वॉच टॉवर म्हणतात.
कोण येतंय कुठून काय आलं तर लगेच दिसतंय सगळं.
हा.
एक व्हिडिओ काढू बरं.
सेम असं एंट्री करतोय जलदीन त्यांचा पाळणा आहे दोन वर्षाचा.
हे बघा, किल्ल्यामध्ये सर्वात महत्वाची वास्तू तुमच्या माझ्या दैवताचं राहणीमानाची जागा, छत्रपती शिवाजी महाराजांचं पन्हाळा किल्ल्यामध्ये वास्तव्याचं ठिकाण. छत्रपती शिवाजी महाराज अवघे 4 महिने, स्वराज्याचं दुसरं दैवत छत्रपती शंभूराजे 500 दिवस अर्थात 1.5 वर्ष राहणीमान चाललं या किल्ल्यावर. आणि शिवाजी महाराजांच्या आखरी वेळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जानेवारी 1680 मध्ये विचार केला, स्वराज्याच्या राजाला, स्वराज्याच्या उत्तराधिकाऱ्याला त्याचा हक्क मिळाला पाहिजे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळा किल्ल्यामध्ये आले आणि ज्यावेळी गडावर आले तेव्हा स्वराज्याच्या राजविभागणीची शपथ झाली. गड सोडताना राजांचा ऊर भरून आला. का तर एका मांडीवर होती ती, तिचं नाव होतं भवानी. समोर स्वराज्य सौदामिनी कोण बसलेल्या होत्या तर येसुबाई. संभाजीराजे यांची बातचीत बघितली राजाचा ऊर भरून आला आणि म्हणाले, माझ्या मुलाला उद्याचा उत्तराधिकारी, पण ह्याला याची वाटचाल ओपन करून दिली पाहिजे. म्हणून शिवाजी महाराजांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले की माझा वेळ आहे पण काळ आलेला नाही. म्हणून राजांना त्या गोष्टी वाईट वाटल्या आणि वाईट वाटता क्षणी शिवाजी महाराजांनी हंबीरराव मोहित्यांना किल्ल्यावर बोलवलं आणि शिवाजी महाराजांनी आपल्या मुलाची जबाबदारी त्याच्याकडे सोपवली. राजाने गड सोडला. तीच ठरली एका दोन राजांची शेवटची भेट. 13 जानेवारी 1680 एका बापाने आपल्या मुलाला आणि एका मुलाने आपल्या बापाला अखेरच्या पाणीचा, अखेरच्या भेटीचा, अखेरच्या बोलीचा दिवस तो या इमारतीमध्ये झाला. म्हणून तो क्षण आज सुद्धा या इमारतीमध्ये फील आहे. म्हणून अशा या स्वराज्य छत्रपतींचं ही वास्तू राहणीमान म्हणून ओळखली गेली, कारण छत्रपती शंभूराजांचा आज तुमच्या माझ्यासमोर चुकीचा इतिहास पसरून दिलेला आहे. म्हणून औरंगजेबाचा काफी खान हा कवी होता, तो म्हणतो की औरंगजेब मरता क्षणी म्हणाला, या जगातलं सर्वात मोठं सत्य कथन करून आज मी मरणाच्या दारामध्ये जात आहो. त्यावेळी तो काय म्हणाला, काश मुझे संभाजी से एक नेक औलाद होती तो पूरी सल्तनत में इसके कदमों में दे देता. याचा अर्थ काय की संभाजी राजासारखा मला मुलगा पाहिजे होता. असा का म्हटलं असेल, कारण त्यानं त्याला बघितलंय, अनुभवलंय. त्यावेळी 40 दिवस ज्यावेळी संभाजी महाराजांना मारण्यात येत होतं सोलापूरमध्ये, त्यावेळी तो 40 दिवस ज्यावेळी तो तो विचारपूस करायला यायचा, आज क्या नया, आज का नया, झुका क्या नहीं, म्हणजे या गोष्टी ज्या विचारायला यायचा तो तो म्हणायचा की नहीं हुजूर, आज भी वही है. क्या तो बोल रहा है कि मुझे जानने से पहले मेरे बाप को जानो.
याचा अर्थ मला जाणं आधी माझ्या बापाला जाणं. मग आपण लोक काय करू, राजाचा संदेश ऐकला ना, आपण शिवाजी महाराजांकडे वळलो आणि राजा सगळेजण आपण शिवाजी महाराजांच्या इतिहासाकडे वळलो. संभाजी महाराजांचा इतिहास वाचण्यात आला तर आपण काय केलं, पहिलं शिवाजी महाराज जाऊ मग तसं झालं. म्हणून आपण काय केलं, शिवाजी महाराजांचा इतिहास झाला. म्हणून आज इतिहास साक्षा असा होता म्हणून बापाचा इतिहास जगाला कळाला. अगर मुलगा असा नसता तर बापाचा इतिहास जगाला कळाला नसता. म्हणून वीर योद्धा, धर्मासाठी न्यायनिष्ठ राजा लढला, त्याचं नाव होतं श्रीमंत संभाजी राजा. छत्राखाली तो उभा करून छत्र निर्माण करून दिलं, परंतु श्रीमंत मला ज्या पद्धतीने तुमच्या घरामध्ये आला आणि म्हटला काय, ताई जेवायला वाट, मग तुमच्यासारखी बहीण जेवायला वाटणार. त्यावेळी त्या ताई आणि आई म्हणून राजा आधी झुकेल कार एक स्त्री जवळ, कारण तो म्हणाला, ये ताई तुझ्या कपाळाचं कुंकू होतं म्हणून माझं स्वराज्य निर्मित झालं. ये आई तुझ्या पोटचा गोळा होता म्हणून आज माझं स्वराज्य निर्मित झालं. म्हणून आज तुझ्या पोटचा गोळा तुझ्या जवळ नाही, तुझ्या कपाळाचं कुंकू तुझ्या बरोबर नाही, म्हणून तुझा हा भाऊ जवळ आहे, तर पहिला झुकेल तर तुझ्या समोर. म्हणून आधी नमन त्या स्त्रीला झाला आणि मग माझा राजा सिंहासनाधीश्वर झाला. अशा या छत्रपतींचा पन्हाळा किल्ला आणि त्यामध्ये छत्रपतींचं वास्तव्य या ठिकाणी आपल्याला आहे. पण आता दैवत तुम्हाला आम्हाला भेटलंय, तर आपण स्वतःला भाग्यवान समजायचं, आपल्याला स्वतःचा अभिमान पाहिजे की आपण त्या छत्रपतींचे शिलेदार आहोत. आज जावा पाहणी करा.
श्री हळू
हा, मी इकडे पकडते, चल. ते पण ए, नको जाऊ तू बाबू, पाठीमागं जा, माझ्या हा, तुम्ही चला ते.
जाते ते जाऊन. हा चल, असू दे, नाही चालतंय तिथं हम्म.
मी घेते. सृष्टी गेली ना, तिला धरावं लागेल. चालते ना? हा, जरा.
ते चालतंय बरोबर, रांगत रांगत. अरे
हे VIP guest house आहे. हे महाराजांचं मंदिर आहे बघा राईट साईडला.
ओके
अक्षय तृतीयेच्या शिवजयंती दिवशी फक्त उघडं असतं सर. या मंदिराचा पुजारी मी स्वतःच आहे.
ओके.
माझे वडील 13वे, मी 14वे, 14 जनरेशन झालं किल्ल्यामध्ये ही पूजा, किल्ल्यामध्ये नगारा वाजवणं हे काम आज सुद्धा चालू आहे. समोर पन्हाळा मंदिर, पन्हाळा शाळा आहे, तारा राणींचा राजवाडा, शिवाजी महाराजांच्या सुनेचा वाडा म्हणून ओळखायला. मी तुम्हाला नंतर व्हिडिओ फोटो पाठवत होतो आतला.
काय म्हणला ताई?
रोज पूजा नाही होत ना?
सकाळी 6:35 ला उघडते मंदिर.
आपण आता पन्हाळा किल्ल्यावर आहे.
हे किल्ल्याचा मॅप आहे बघा, एवढा मोठा किल्ला आहे. 950 एकरामध्ये एवढा मोठा किल्ला आहे. त्यामध्ये 5 तलाव दाखवलेले आहेत. हा, हे बघा, इकडे हिरवं दिसतं, तिथं मध्ये निळं दिसतं, भर वस्तीमध्ये आणि खाली एंट्रीला आहे.
हा हा
अशी 5 तलाव आहेत किल्ल्यामध्ये. इकडे आत दिसतं बघा, ते दिसतं का ते देव अंबाबाई.
हा
किल्ल्यावरची मंदिरं सर्रास बंद काय आहेत? लवकर पूजा करून लोक बाहेरगावी कामाला आहेत, त्यामुळे किल्ल्यावरची मंदिरं सणासुदी व्यतिरिक्त ओपन नसतात.
हा
लक्षात आलं? इथं डाव्या बाजूला वरच्या बाजूला तुम्हाला हे बघा शाही कमान दिसते, दिसते का? दिसते वर. हे पवारवाडा. पवार म्हणजे घोड्यांचे अश्वारूढ व्यक्ती, म्हणजे घोडदळ प्रमुख होते पवार, त्यांचा वाडा आहे. म्हणून पुरातन वाडे आज सुद्धा जसेच्या तसे आहेत. त्यांच्या देवघरात घोडा पूजला जातो.
ओके.
लक्षात आलं? कारण ते त्या याचे प्रमुख आहेत ना. हे सिंधुजी भोसले, भोसले सरकार म्हणायचे गडाचे. शिंग फुटल्याशिवाय लढाई सुरुवात व्हायची नाही. हे शिंग म्हणून यांना भोसले सरनेम आहे, म्हणून सरकार घराणे आहे ती सगळी.
हा
हा कुलकर्ण्यांचा वाडा आता कन्वर्ट झालेला आहे पूर्णतः.
हा.
इकडे साखऱ्यांचा वाडा, सगळे पूर्वजच आहेत हे, सगळे पूर्वज आहेत किल्ल्यामध्ये राहणारे, सगळे पूर्वज आहेत.
हो. तलाव बघतो.
कामाला राहायचा. पण आपल्यामध्ये कसं आहे, शब्दाला पाक वाटलं वाटोळ करून टाकायचं. काय लिहिलंय? रेडे महाल. एवढी सुंदर नक्षीदार इमारत रेड्या बांधण्यासाठी वापरतील का? अहो राजाने कधी स्वतःला राजमहल बांधला नाही, मग रेड्यांना महाल बांधतील? भरपूर ऑब्जेक्शन चालू आहे. खरं हे शासन मान्य करायला पाहिजे ना.
हा.
मराठेशाहीचा इतिहासच बदलायचा असला तर करणार काय? मग 400 वर्षात मुसलमानांचा इतिहास आपल्याला सांगेल नाही. आता रेशन दुकान आहे चालू आहे, हे कामकाज चालू आहे, MP करायचं चालू आहे. चला या संभाजीराजांचं मंदिर दाखवलं.
ओके, नमस्कार.
तुमचे वडील.
हो, माझे वडील, हे माझं घर.
नमस्ते नमस्ते.
हे मोठे नगारगे आहेत.
नाही नाही सरकार हो
हे इथले स्थायिक. सरकार, हे सरकार लोक.
नाही राहू दे, ऐकू द्या ना आम्हाला. खाली बघा.
खरे. श्रीशल, श्रीशा माग आहे तुझ्या.
हे घर आहे. श्रीषा बाबू पुढे बघ ना,
श्री पुढे बघ.
तुमची सगळं पूर्वीचे वंश सगळे इथंच आहेत ना?
हो, वंश परंपरा आमची चाललेली आहे. तुम्ही जरा इकडे जरा पेन दे इथं.
खरंच मस्त आहे, थंड.
इकडे गणपती वाटतं, ते मूषक आहे. ते गणपती, ते मूषक आहे ना, ते गणपती काढून ठेवले.
श्री, श्रीषा, ए चल लवकर. ए चल ना लवकर. ते येतच नाही ना.
वावर हा काय म्हणला वावर मी राहिली एक देवी गेली, दुसरी देवी गेली, तिसऱ्या देवीला शासन बदललं, शासनाचा कायदा पास केला, राहणाऱ्याला घर खसणाऱ्याची जमीन, गेला पाटील उडत जागा जमीन नावावर पडत. मग तसं शाहू
श्रीषा काय चाल नाही. ते वेगळं.
हे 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 आणि आपण कसं आहे माहिती आहे का, तुमची द्यायची धाडस पाहिजे. काय म्हटलं मी, तुमची द्यायची धाडस. आता तुमच्या म्हणून प्रत्येकाची नाही असं नाही. ऍक्च्युली मी
श्री चल लवकर.
माप हे माप इथे माप आहे, तर खाली दिसतात आणि किती खाली येऊन गेलं त्याचं माप आहे. हा त्रिशा पुढे बघा,
येते ते बरोबर.
चला या इथून बाहेर.
जर.
कोऱ्या पुस्तकाचं झाड नाही आहे इमारतीला. ते पहिलं.